आता आपण अं, पेडगाव मैदानावरती आणि बघू शकतात मित्रांनो, फेमस टेकडी, टेकडीवरती बसले आम्ही मस्त निवांतपणे. आता आपल्या गावातला पण जागवर गेले पळायला, तुम्हाला दाखवून लावलं इकडे बघ खाली, इथे इथे. हे बघा मित्रांनो, आपली पब्लिक बसले, बघू शकतात मुंबईवरून आलेली सर्व इथं. आता बैल आपल्या गेले जागवर पळायला, त्याची शर्यत बघण्यासाठी थांबल्यात. कसं वाटतं तुम्हाला येऊन इथं? मित्रांनो, आलेले पब्लिक आपले मुंबईवरून. तुम्ही कुठला आलेत भाऊ? आलेत कुठला? गाव कुठला? अं, शर्यत बघायला आले का बैल घेऊन आल्या? बैल घेऊन. कुठला बैल आहे? हरण्या. किती वेळ गटामध्ये? पाच रुपया. किती वाजता आलं मैदानाला? ओके. हे बघा इकडे बसल्यात खाली. पहिल्यांदा आपण अं, नाश्ता करून घेणार आहोत. आमचे पब्लिक इथं नाश्ता करीत आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा आपले पोरं आहेत. तुम्हाला दाखवतो आजचा ब्लॉग, बघत राहा. चांगली चांगली बैला बघायला भेटेल तुम्हाला. आता गट चालू आलेले आहेत. चला पहिले नाश्ता करून घेतो, नंतर भेटतो तुम्हाला.
ही गाडी, ही गाडी लावा, कडोची गाडी बघ, ड्रायव्हर लागणारच आहे ती.
कुठला मुंबईचं?
लक्ष देवरूंचा.
आठ वाजून पाच मिनिटं झाली. अठरावा सुटण्यासाठी सज्ज झाला. गाड्या राहिलेल्या कोण होतोय गटपा अशा गाड्या पळतायत. शेवटच्या क्षणाला कुणी हनुमान उडी मारली. अतिशय सुंदर. आणि क्रमांक गुरुनाथ शेठ पाटील बेसवडे आणि अर्जुन शेठ म्हात्रे पिसवली कल्याण यांच्याकडे देखील पाचशे रुपये इनामाचे पुन्हा एकदा.
हो जानेवाल्या, अरे हो बाजूला. पब्लिक हो पब्लिक आईच्या गावात.
मित्रांनो बघा सातारा एक्सप्रेस बलमा. मित्रांनो बघा बघू शकतात समोर सातारा एक्सप्रेस बलमा आलाय, बघू शकता मित्रांनो. या मैदानाचा मित्रांनो गते वर्षीचा चॅम्पियन आहे आणि मोठ्या मैदानामध्ये चांगली कामगिरी करत आहे. आणि बघू शकतात तुम्ही आता गट गटासाठी पळायला जाणार आहे. तर आठ अठ्ठावीस गट क्रमांकामध्ये आहे.
आता सुंदर अशी गाडी पाहिली. माणिक गायकवाड, मथुरा पार्वती निकाळे यांचा गंगामचा आज पाला, डावीला पाला अर्जुना. सर्व महाराष्ट्र केसरी नंद्या ग्रुप कंदूर यांच्याकडून ड्रायव्हरला तीनशे रुपयाचं बक्षीस आहे. गाड्या सुटताय, गाड्यावरती लक्ष द्या, गाड्या सुटलेल्या आहेत. गाड्या क्रमांक सव्वीस पळतोय आणि सव्वीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. कोण होतोय सव्वीसावा गट विजेता? बाजी पावती क्रमांक नऊशे चव्वेचाळीस या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
मित्रांनो बघा मित्रांनो बघा आपले शेठ भेटल्यात, बघू शकतात.
सुंदर अशी गाडी पळाली, बाजी आणि बच्च्याची गाडी गाडी सेमीला पात्र.
विमान बैलाचे मालक मित्रांनो बघू शकतात आलेले आहेत पेठ तसे.
मगाशी सुंदर अशी गाडी पळवली अप्पा ड्रायव्हर काढून ऑलराऊंडर अप्पा ड्रायव्हरांनी.
कधी आले शेठ? काय आज बैल वगैरे आणले काय? शेठ कोणता बैल आणलाय?
सेमीला पात्र येईल. त्याबद्दल मालक पवार यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
विमान आणलाय. किती वेळ गट क्रमांकामध्ये? पस्तीस ला. कोण आहे पायरा?
अप्पा ड्रायव्हरांकडे बक्षीस घेऊन जायचं आहे.
हो का, शुभेच्छा मैदानासाठी. बघा मित्रांनो शेठ भेटल्यात विमान बैलाचे मालक आणि विमान पण आलेलं आहे तलोजावरून, मुंबईवरून.
व्यावसायिक बंधू आपला आपली ओळख पटवा आणि मोबाईल घेऊन जा. तो सुद्धा सापडून सापडून सापडला मोबाईल खेचा ड्रायव्हर राजमाचीकरांना त्यांनी आणून दिला. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. सत्तावीस पळतो या मैदानातला आणि सत्तावीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सत्तावीसावा गट विजेता? अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. अतिशय सुंदर पड्याल करणं आड्याल म्हातारा. लढत झाली दोघात. गाड्या क्रमांक सत्तावीस चा निकाल.
गावात
गाड्या क्रमांक सत्तावीस चा निकाल किती गावली?
मित्रांनो बघा आपल्याला मुंबईचे मित्र परिवार भेटले, बघू शकता तुम्ही. मोनिश पाटील आहे आपले भाऊजी, भाऊ आहेत लाखे ड्रायव्हर, मुंबईचे नामवंत ड्रायव्हर. आणि मोनिश पाटील पण आले होते पुसगाव पेडगाव मैदानावरती. आणि आपला आधी आहे आपला इकडे अविनाश दादा आहे, आपले इथे अरुण दादा पाटील पण आले, बघू शकतात. हा, तुम्ही किती वाजता आलं?
वस्ती कुठे गेली मित्रांनो? बघा, दादा सरकारच्या शेटच्या फार्महाऊसवरती वस्ती केलेली आहे मित्रांनो. चांगल्या प्रकारे सोय असतं शेटच्या फार्महाऊसवर. कधीही जा, मुंबईच्या लोकांना फ्री जेवायला असतं आणि फ्री राहण्यासाठी असतं. नाद मित्रांनो, शेटचा नाद नाही करायचा, दादा सरकार बोलतात. तर शेट आलेत बघा, शिवबैलाचे मालक अशोक गायकवाड साहेब आलेत.
सागर सेठ, सागर शिवतरे जालनाकर, आपण या ठिकाणी स्टेज पशी यायचं.
हे बघा, आपली गँग बसते.
अरे येऊ द्या, येऊ द्या, पन्नास वाले गाड्या आता पन्नासची बैल गाडी मला घेऊन द्या गाड्या, चला पटपट. गणपत ड्रायव्हर.